या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
जागरूक नागरिकांनी उपजिल्हा रुग्णालयात जाऊन केलेल्या स्फोटक पंचनाम्यामुळे सत्ताधारी राज्यकर्ते आणि आमदार कंपूमध्ये घबराट निर्माण झाली, अशी टीका उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केली आहे. सावंतवाडी मतदारसंघातून तिन्ही तालुक्यात निवडणुका लढवण्यासाठी आम्ही तयार आहोत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी दिली आहे. गोवा बनावटीच्या दारूची मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी आंबोली घाटाच्या पायथ्याशी नानापाणी या ठिकाणी अटक केली आहे. देवगड जामसंडे शहराचा प्रारूप आराखडा तयार करत असताना प्रत्येक नागरिकाचे मत घेऊनच पुढील 25 वर्षांचं नियोजन केलं जाईल. जनतेच्या विरोधात कोणी काही करणार नसल्याचं नितेश राणे यांनी सांगितलं आहे. जिल्हा परिषदच्या एकूण 50 जागांपैकी 3 जागा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव झाल्या आहेत. रक्षकच भक्षक बनले असून याबाबत आपण पोलीस अधीक्षक कार्यालयावरती मोर्चा काढणार असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी दिला आहे. सावंतवाडी परिसरातील खासकीलवाडा आणि माझगाव या दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून आयशर टाटा टिप्पर आणि अशोक लेलँड यांसारख्या अवजड वाहनांच्या मिळून एकूण 6 बॅटऱ्या चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. काही दिवसांपूर्वी शिरोडा वेळागर येथील समुद्रात बुडून पिंगुळी गुढीपूर येथील मनियार कुटुंबातील 2 मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या अत्यंत दुःखद घटनेनंतर कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी मनियार कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. सांगली घोलेवाडी येथील रहिवासी चंद्रकांत राऊळ यांचा शनिवारी कलंबी बाजारहून परतत असताना घोलेवाडी येथील पुलावरून पाय घसरून पाण्यात वाहून गेल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला. रविवारी सकाळी त्यांचा मृतदेह गिरिजानाथ मंदिरामागील नदीपात्रात आढळून आला आहे. कुडाळ शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत राखण्यासाठी नगरपंचायतीने 2 वर्षांपूर्वी आतील रस्त्यांवरती लावलेले सेफ्टी मिरर सध्या दुर्लक्षित अवस्थेत असून त्यांची दुरावस्था झाली आहे. सावंतवाडी नगर परिषदेचं नगराध्यक्ष पद महिलांसाठी राखीव असल्यानं यासाठी राजघराण्याच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले इच्छुक असल्याची घोषणा संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी केली. महायुतीच्या नेत्यांशी बोलणं सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. वेत्तेकलेश्वर मंदिरालगतच्या ओहळात वास्तव्यास असलेल्या सुमारे 12 फुटी महाकाय मगरीला वनविभागाच्या जलद कृती दलाच्या पथकानं जेरबंद केलं आहे. या मगरीला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं आहे. कणकवलीतील आशिये वरचीवाडी येथील नुपूर विठ्ठल देवळी ही महाविद्यालयीन मुलगी शनिवार 11 ऑक्टोबर रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून राहत्या घरातून बेपत्ता झाली आहे. याबाबतची खबर तिचे वडील विठ्ठल देवळी यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली आहे. सह्याद्री शिक्षण संस्थेच्या गोविंदराव निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डे येथील विद्यार्थिनी आरोही पालखडे हिने जलतरण क्षेत्रात आपलं उत्तुंग कौशल्य दाखवत कोल्हापूर विभागीय स्तरावरती भक्कम यश संपादन केलं आहे. राजकारण माझं क्षेत्र नाही, परंतु यात काम करण्याची इच्छा आहे. सावंतवाडीसाठी काम करण्याची माझी इच्छा आहे. शहराचा विकास करण्यासाठी माझा उद्देश राहील, असं मत युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी व्यक्त केलं आहे. राजघराण्याची 19वी पिढी राजकारणात येऊ पाहत आहे. दोघेही राजघराण्याचा वारसा पुढे घेऊन जात आहेत. ते निश्चितच यशस्वी होतील असा विश्वास राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांनी व्यक्त केला आहे. मळगाव येथे रविवारी सायंकाळी इनोव्हा कार आणि दुचाकी यांच्यात अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार सूरज परबा जखमी झाला आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष इर्शाद शेख आजारपणामुळे औषधोपचारासाठी बाहेर जात असल्यानं वरिष्ठ उपाध्यक्ष विलास गावडे यांना जिल्हाध्यक्षपदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी रामराज्य म्हणून गौरवलेल्या सावंतवाडी संस्थानच्या गांजीपा कलेला भारतीय पोस्टाच्या तिकिटावरती सन्मान मिळाल्यामुळे सावंतवाडी संस्थानसह गांजीपा कलेचा इतिहास देश आणि परदेशात प्रचार व प्रसार होण्यास मदत होईल असा विश्वास सावंतवाडी संस्थानचे राजे श्रीमंत खेम सावंत भोसले यांनी व्यक्त केला आहे. सावंतवाडीत वेगवेगळ्या इमारतींमधील फ्लॅटचे कुलूप तोडून झालेल्या चोरी प्रकरणी सावंतवाडी पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. या घरफोडीच्या गुन्ह्यात सहभागी झालेल्या दोन सराईत आरोपींना स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं नवी मुंबई महाड परिसरातून ताब्यात घेतलं आहे. अजित पवारांनी संग्राम जगताप यांना चांगलाच दम भरला, तसंच पक्षानं कारणे दाखवा नोटीसही बजावली. त्यानंतर अहिल्यानगर येथील आंदोलनात आमदार जगताप यांनी युटर्न घेतल्याचं दिसून येत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आगामी मुंबई महानगरपालिकेत ठाकरे बंधू किंवा महाविकास आघाडी म्हणून एकत्र न लढता आपण स्वबळावरती लढू. ठाकरे बंधूंशी युती केल्यास फक्त त्यांना फायदा होईल, काँग्रेसला त्याचा तोटा होतो असं मत मुंबई काँग्रेसच्या नेत्यांनी एकमुखानं मांडलं आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातून एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. बावी दरेवाडी येथे हिंस्र पाण्याचा हैदोस पाहायला मिळाला. गुरे चारण्यासाठी गेलेला राजू विश्वनाथ गोल्लार हा तरुण घरी परतलाच नाही, मात्र सकाळी त्याचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आला आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेले आणि राज्याचे गृहमंत्री म्हणून आपल्या कामगिरीचा न पुसला जाणारा ठसा उमटवणारे RR Patil उर्फ आबा यांच्या मुलाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लवकरच महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे.